लातूरचे नेते श्री AmitDeshmukh यांच्या दरबारी राजकारणाचा फटका लातूर जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांना बसलेला आहे. अनेकदा तर विविध निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना या दरबारी राजकारणामुळं पराभूत व्हावं लागलेलं आहे. अशीच काहीशी वेळ सध्या लातूरचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर काळगे यांच्यावर सुद्धा आलेली आहे आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. दरबारी राजकारण करणं हा अमित देशमुखांचा स्वभाव आहे. कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, कार्यकर्त्यात मिसळून, कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून, कार्यकर्त्याच्या सहभागातून एखादी गोष्ट पुढे घेऊन जाणं ही अमित देशमुखांच्या तत्वात बसत नाही. AmitDeshmukh आपल्या काही ठराविक लोकांना आदेश देतात आणि ते काम परस्पर झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतात. खास करून निवडणुकाच्या काळामध्ये अमित देशमुखांचं लातूरचं राजकारण हे त्यांच्या विविध संस्थेमध्ये असलेले कर्मचारी चालवतात आणि कर्मचाऱ्याच्या हातामध्ये निवडणुकाचं संचालन असतं आणि त्यामुळं कार्यकर्त्याची तर कुचंबना होतेच होते, परंतु जो उमेदवार आपलं तन मन धन अर्पण करून लढत असतो त्या उमेदवाराला त्याचा फार मोठा फटका बसतो. मित्रांनो, असंच झालंय लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये. डॉक्टर काळगेची जेव्हा उमेदवारी पुढे आली तेव्हा एक उच्च विद्याविभूषित व्यक्ती, एक चांगला व्यक्ती म्हणून त्यांची लोकप्रियता पहिल्या टप्प्यामध्ये जोरदारपणे मतदारसंघामध्ये निर्माण झाली. इतकी की आता डॉक्टर काळगे विजय होणार अशा प्रकारची हवा निर्माण झाली. परंतु ही हवा अमित देशमुखांना टिकवता आलेली नाही. प्रचारामध्ये मागं पडलेले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार sudhakarshrungare हे आता हळूहळू पुन्हा ट्रॅकवर येत आहेत किंवा प्रचारात आज ते बरोबरीने आलेत. 2-4 दिवसामध्ये ते कदाचित डॉक्टर काळगेच्या 1-2 पावले पुढेही निघून जातील अशी परिस्थिती अमित देशमुखांच्या दरबारी राजकारणामुळे निर्माण झालेली आहे. काय या दरबारी राजकारण मित्रांनो, ते तुम्हाला सांगतो. लातूरच्या असंख्य कार्यकर्त्यांनी, असंख्य पत्रकारांनी या संदर्भात रिंगणला फोन करून यावर आपण बोललं पाहिजे असं मत व्यक्तही केलेलं आहे. मित्रांनो, काय होतं निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणूक म्हटलं की एक मोठा कार्यक्रम असतो, अनेक गोष्टी त्यासाठी लागत असतात, अनेक गोष्टीची तरतूद करायची असते, अनेक गोष्टीची व्यवस्था पाहायची असते. जसं की गाड्या आहे, डिझेल आहे, पेट्रोल आहे, सभा आहे, मंडप आहे, स्पीकर आहे, गाद्या, सतरंजा, खुर्च्या, पाणी, चहा, हार, तुरे, शॉली, श्रीफळ, नाश्ता, भोजन, पत्रकार परिषदा, जाहिरात इत्यादी इत्यादी इत्यादी.
या सगळ्या गोष्टी हाताळणारी एक यंत्रणा प्रत्येक उमेदवाराकडे, प्रत्येक पक्षाकडे असते. त्याला कदाचित वॉर रूम असाही शब्दप्रयोग केला जातो. आणि मग या कार्यालयातून या सर्व गोष्टीचं संचालन होतं. कुठे सभा असेल तर तिथं ते सर्व साहित्य पुरवलं जातं. परंतु लातूरमध्ये काही नेहमी वेगळं घडतंय. उमेदवारांना उमेदवारी दाखल करायची आणि देशमुखांच्या प्रत्येक निर्णयावर अवलंबून राहायचं, अशी परिस्थिती लातूरच्या उमेदवारावर येते. तीच परिस्थिती सध्या डॉक्टर काळगे यांच्या बाबतीत घडते आहे. आणि देशमुखांच्या एका संस्थेमधून, त्यांच्या अनेक संस्था आहेत, चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, कारखाने आहेत, संस्था शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, वृत्तपत्रही आहे. तर अशा एका संस्थेमधून सध्या डॉक्टर काळगेंच्या निवडणुकीचं संचालन केलं जात आहे. आणि संचालन करणारे देशमुखांचे जे कर्मचारी आहेत ना मित्रांनो, हे कर्मचारी काळगेंना झटका देणार की काय अशी परिस्थिती निर्माण सध्या करत आहेत. ते कोणाशी व्यवस्थित बोलत नाहीत, अहो ते मोठ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांशी व्यवस्थित बोलत नाहीत, त्यांना योग्य पद्धतीचं त्यांना सहकार्य करत नाहीत. त्यामुळे ही सगळी कार्यकर्ते मंडळी, महिला काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्या या सगळ्याच नाराज होऊन आता घरी बसलेलं बरं या मनस्थितीमध्ये आलेलं आहे. मित्रांनो, लातूरमध्ये काय महाराष्ट्रामध्ये एकीकडे महायुती आहे, दुसरीकडे महाविकास आघाडी आहे. परंतु लातूरमधल्या महाविकास आघाडीला काही फार महत्व आहे असं वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका जिल्हाध्यक्षाला तेवढं सोबत घेतलं जातं भाषणापुरतं, आणि शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष जे आहेत उद्धव ठाकरे गटाचे, हे तर केवळ एकाच कार्यक्रमामध्ये ते आले. बाकी या दोन्ही पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या आणि शिवसेनेच्या खालचे जे कार्यकर्ते असतात, दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते असतात, दुसऱ्या फळीतले जे पदाधिकारी असतात, या कोणालाही विश्वासात घेतलं जात नाही, या कोणाचाही सन्मान केला जात नाही, यांना योग्य त्या पद्धतीनं प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं जात नाही. किंबहुना त्यांना जी आवश्यक असलेली यंत्रणा आहे ही यंत्रणा सुद्धा उपलब्ध करून दिली जात नाही. एखाद्या कार्यकर्त्यांना जेव्हा उत्साहानं उमेदवाराकडं किंवा देशमुखांच्याकडं आम्हाला अशी मदत हवी आहे या भागामध्ये अशी मागणी केली तर ते सरळ त्या संबंधित संस्थेतल्या संबंधित कर्मचाऱ्याचं नाव सांगतात आणि त्यांच्याकडे जा असं बोट दाखवतात. ही कार्यकर्ते मंडळी जेव्हा या संबंधित संस्थेमध्ये जातात तेव्हा त्या कर्मचाऱ्यांचा असा काही थाट असतो मित्रांनो की आपल्याकडे एक मोठा एका पक्षाचे काही पदाधिकारी दारात येऊन थांबलेत, ते उन्हात थांबलेत, त्यांना बोललं पाहिजे, त्यांचे काय प्रश्न आहेत ते समजून घेतले पाहिजे, किंवा त्यांना मदत करायला काय सांगितली आहे, जे काय आपल्या मालकानं सांगितले असेल ती मदत आपण आदरपूर्वक केली पाहिजे, अशी भावनाच या कर्मचाऱ्यांच्या मध्ये नाही. उद्धट असा शब्दप्रयोग मी करणार नाही, परंतु काहीसं अशा पद्धतीचं वर्तन हे देशमुखांचे कर्मचारी कार्यकर्त्यांबरोबर, पत्रकारांच्या बरोबर, पदाधिकाऱ्यांच्या बरोबर करतात आणि त्याचा फटका मात्र उमेदवाराला बसतो. असाच फटका आता काळगेंना सुद्धा या निवडणुकीत बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ठीक आहे, बाकी गोष्टी बाजूला ठेवा, पण पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत किंवा सहयोगी पक्षाचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत यांना विश्वासात न घेता केवळ देशमुख सांगतील त्या पद्धतीने पुढे जाणं आता डॉक्टर काळगे यांनी पसंत केलेलं आहे. काळगेच्या हातातच ही निवडणूक आता राहिलेली नाही किंवा निर्णयाचा कुठला अधिकारी डॉक्टर काळगे यांच्याकडे राहिलेला नाही, त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे. आणि मग हातात तोंडाशी आलेला घास डॉक्टर काळगे यांच्या अशा पद्धतीनं जर खाली पडणार असेल किंवा हिरावून घेतला जात असेल तर ही पक्षासाठी, देशमुखांसाठी आणि डॉक्टर काळगे यांच्यासाठी अत्यंत चुकीचं आहे. यावर कोण बोलत नाही किंवा ही गोष्ट ना देशमुखांच्या कोण लक्षात आणून देते ना डॉक्टर काळगे यांच्या कोण लक्षात आणून देते. परंतु लातूरच्या लोकसभेची काँग्रेस पक्षाची जी यंत्रणा आहे ही यंत्रणा देशमुखांच्या कर्मचाऱ्यांच्या हातात गेल्यामुळं या यंत्रणेला आता घरघर लागलेली आहे. आणि निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आता ज्या 5-7 दिवस आता शिल्लक आहेत या 5-7 दिवसामध्ये याचा मोठा फटका डॉक्टर काळगे यांना बसण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. किंबहुना डॉक्टर काळगे यांना जर उद्याच्या निवडणुकीमध्येच फटका बसला तर त्याची सगळीच्या सगळी जबाबदारी या देशमुखांच्या यंत्रणा राबवणाऱ्या कर्मचाऱ्यावर आहे. ह्या गोष्टी कुठेतरी डॉक्टर काळगे यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी विचारात घेण्याची आवश्यकता आहे. लातूर हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो, तो होताच, परंतु अशाच पद्धतीमुळे देशमुखांच्या या दरबारी राजकारणामुळे, या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून यंत्रणा पुढे हाकण्याच्या पद्धतीमुळे किंवा आपल्या पक्षासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या कार्यकर्त्यावर विश्वास न ठेवण्याच्या प्रवृत्तीमुळे काँग्रेस पक्षाला अनेकदा फटका बसलेला आहे आणि तो फटका भविष्यामध्ये पुन्हाही बसू शकतो. आणि त्याच अनेक या पाठीमागच्या काळात जे फटके बसले त्याचीच पुनरावृत्ती याही निवडणुकीमध्ये पुन्हा होतानाची दिसत आहे. खरं म्हणजे लातूरमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार यावेळेला विजयी होईल अशा प्रकारचं चांगलं वातावरण असताना सुद्धा केवळ या कर्मचाऱ्यांमुळं किंवा कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये यंत्रणा दिल्यामुळं कार्यकर्त्यांची जी एक मोठी फळी होती ती कार्यकर्त्यांची फळी देशमुखांपासून खूप दूर आता गेलेली आहे. अनेक देशमुखांच्या बरोबर असणाऱ्या, देशमुखांच्या गाडीत फिरणाऱ्या कार्यकर्त्यांनी रिंगणला फोन करून असं म्हणावं की आपण यावर बोललं पाहिजे, यावर बोललं आपण जर यावेळी यावर बोललं नाही तर कदाचित लातूरच्या आमच्या पक्षाच्या उमेदवाराला त्याचा मोठा फटका बसू शकतो. म्हणून खास देशमुखांनी हे ऐकावं, देशमुखांनी कार्यकर्त्यांचे काय प्रश्न आहेत ते समजून घ्यावे, कार्यकर्त्यांच्या काय अडचणी आहेत त्याही देशमुखांनी समजून घ्याव्या, त्यासाठी कोणी बोललं पाहिजे अशा अपेक्षाही अनेक जण आता व्यक्त करताना दिसत आहेत. मित्रांनो, आणखीन एक प्रकार काल लातूरमध्ये याच देशमुखांच्या दरबारी राजकारणाचा भाग तुम्हाला मी एक उदाहरणासाठी सांगतोय की लातूर जिल्ह्यामधल्या पत्रकारांना, गंभीर आहे ना हा विषय, लातूर जिल्ह्यामधल्या पत्रकारांना एकत्र करून रोजंदारी पद्धतीने त्यांचा भाव ठरवला जातो की तुम्ही सकाळी 8 वाजता अमुक कार्यालयामध्ये यायचं, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत पक्षाच्या नेत्याच्या सोबत राहायचं आणि दिवसभर जे काही कार्यक्रम होतील हे कार्यक्रम तुमच्या वृत्तपत्रामध्ये किंवा तुमच्या यूट्यूबवर ते अपलोड करायचे, ते दुसऱ्या दिवशी आणून दाखवायचे आणि 2000 रुपये मानधन घ्यायचं. तर काय म्हणायचं, मानधन म्हणायचं का रोजगार म्हणायचा का मजुरी म्हणायची, काय म्हणायचं ते म्हणायचं. तर लातूर जिल्ह्याच्या पत्रकारांची सुद्धा अशी अवस्था या देशमुखांच्या दरबारी राजकारणामुळे आणि देशमुखाने केलेली आहे. त्याचाही जिल्ह्यामध्ये सर्वत्र निषेध केला जातो. पत्रकारामध्ये एक प्रकारचं असंतोषाचं वातावरण पाहायला मिळतं आहे. आपल्या पक्षाचे जर काही पब्लिसिटी करायची असेल तर ती पत्रकारांचा सन्मान ठेवून केली गेली पाहिजे, परंतु लातूरमध्ये हे कधीच पाहायला मिळत नाही. दरबारी राजकारणात हा सुद्धा एक भाग आहे. मग लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते नाराज आहेत, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते नाराज आहेत, पत्रकारही या सगळ्या किळसवाण्या प्रकारावर आता आपली खूप नापसंती व्यक्त करताना दिसत आहेत. तरी सुद्धा देशमुख मात्र मी ही माझ्या केवळ भाषणावर लातूरचा खासदार निवडून येतो अशाच थाटात आजही वागत आहेत. बघूया काय होतंय भविष्यामध्ये. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.